नमस्कार दादा.
नमस्ते.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
साईनाथ घोलप, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा, गावाचं नाव दादा?
बल्लालवाडी.
बल्लावाडी, बरोबर. तर दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, ही आपली टोमॅटोची व्हरायटी कोणती आहे?
विरांग, साहु आणि योगी.
हा, विरांग, साहु आणि योगी या तीन व्हरायटी तुम्ही लावलेल्या आहे, बरोबर? जवळजवळ 10 एकरापर्यंत प्लॉट आहे तुमचे, बरोबर? म्हणजे आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर आता इथं पुढं समोर जर झूम करून जर पाहिलं तर तो पुढचा एक समोरचा प्लॉट, त्याच्यानंतर खाली आणि हे जे पूर्ण प्लॉट दिसतात, पूर्ण 10 एकरापर्यंत प्लॉट तुमचे सगळे विरांग, साहु आणि योगी या तीन व्हरायट्यांचे प्लॉट आहेत, बरोबर?
योगी.
तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेले आहे, ज्यावेळेस मल्चिंग आपण काढतो त्या पिरियडला तुम्ही ती खतं ऑर्गॅनिकची खाली टाकलेली आहे, बरोबर?
बरोबर. हो, बरोबर.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली तर तुम्हाला दादा याच्या त्यानंतर काय काय रिझल्ट जाणवले?
हे जे दिसतंय ते रिझल्टच म्हणायचे आम्हाला.
हा हा म्हणजे तरी काय रिझल्ट जाणवले?
नाही, व्यवस्थित आहेत, वापरली पाहिजे बरं का, वापरल्याशिवाय लोकांना कळणारच नाही.
बरोबर आहे.
वापरलीच पाहिजे.
कारण आता मागच्या वर्षी तुम्ही ना त्या डोंगराच्या कडेला पूर्वी आपला मागच्या वर्षी एक प्लॉट होता, त्या पिरियडला तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं मागच्या वर्षी पण वापरलेली, बरोबर?
हो, तिकडे पण वापरली होती. बरोबर.
तर साधारणतः किती वर्षापासून तुम्ही जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय?
एक 2-3 वर्ष होतात.
हा, 2 ते 3 वर्षापासून वापरताय, बरोबर?
बरोबर.
आता म्हणजे याच्या मागच्या वर्षी पण तुम्ही टोमॅटो पिकासाठी वापरली होती आणि आता पण टोमॅटोलाच भरलेली आहे बेडमध्ये, बरोबर?
टोमॅटो, बरोबर.
आणि महत्त्वाचं काय दादा, आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना या तिन्ही व्हरायट्यांचा आहे ना एकदम खालून खोडातून जबरदस्त फुटवा आहे, बरोबर?
हो, फुटवे चांगले.
आणि महत्त्वाचं काय झालं, एकदम फ्रेश पत्ती, कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा प्लॉटवर अटॅक दिसत नाही, एकदम फ्रेश पत्ती.
हो,
आणि महत्त्वाचं काय आहे, आता फुलाची सेटिंग वगैरे जर पाहिली ना प्रत्यक्षात फुलांची सेटिंग वगैरे म्हणजे कोणत्याही प्रकारचं ड्रॉपिंग वगैरे कुठंच दिसत नाही, एकदम चांगल्या प्रकारे सेटिंग झाली, बरोबर?
फ्रेश आहे पण.
तर आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
इतर शेतकऱ्यांना तुमचे जे ऑर्गॅनिक खतांबद्दल काय सल्ला असेल?
नाही, वापरल्याशिवाय समजणारच नाही, वापरलीच.
बरोबर, जोपर्यंत त्यांनी वापरले नाही तोपर्यंत त्यांना त्यांचं लक्षात येणार.
समजणारच नाही.
कारण हे काय होतं दादा, ही जी आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत याच्यामध्ये ना organic carbon, nitrogen, phosphorus, potash, organic carbon, zinc, boron, calcium, magnesium, ferrous sulphate म्हणजे मायक्रोन्यूट्रन प्लस बाकीचे कंटेनर दिलेले आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे काय होतं, झाडाला जे अन्नद्रव्यांची जी कमतरता आहे ती पूर्ण त्यातून भागवली जाते, बरोबर?
बरोबर.
तर आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.